रामकृष्ण हरी माऊली, जय श्रीराम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे ते म्हणजे दिंडीनिमित्त. तर आमच्या गावातून पंढरपूरला दिंडी जाते. आम्ही पण निघालो आहे दिंडीला. हर्षेट आणि मी निघालो आहे. बघा, इथं हर्षेट आहेत. तर रोजच्या दिवसाचा यूट्यूबला ब्लॉग पडणार आहे दिंडीचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आपण जाऊया दिंडीकडे, चला.
हॅलो, साहेबराव जर कसं चांगलं म्हणा जरा व्यवस्थित. हा, चाला चालून आलं पाहिजे. चला, हळूहळू चला आणि पाय उचलून चालायचं बघा. आपल्याला वेळ लावू या, याची काळजी घ्या सगळ्यांनी. आपल्याला लांब.
आता फतेपूरमध्ये दिंडी पोचली आहे बघा. नगरमध्ये एक नाश्ता झाला आणि ते फतेपूरमध्ये एक नाश्ता आहे बघा इथं. नाश्ता सगळे जण थांबले इथं.
हा, सर्वांनी चहा घ्या आणि चहा घेतल्यानंतर तिथून लगेच आपल्याला धोंडवाडी आहे ना, त्या धोंडवाडी.
आता धोंडेवाडीमध्ये दिंडी पोचले. इथं नाश्ता आहे बघा सर्वांना इथं दिंडीसाठी.
वाटा सूक्ष्म मोडोनी वाटा सूक्ष्म दुसर, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसर.
तुका म्हणे पातके पतित, तुका म्हणे.
पातके पतित होती जीवन मुक्त हे मात्रे. मोडून वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून वाटा सूक्ष्म दुष्टर, मोडून वाटा सूक्ष्म दुष्टर, मोडून वाटा सूक्ष्म दुष्टर.
गेला राज्य रहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे, किती असू द्यावे समाधान, समाधान, किती असू द्यावे समाधान, समाधान, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे.
राजा गेला, सेना गेला, राजा गेला, सेना गेला.
पूर्व इथे दिंडी आलेली आहे बघा. इथे दुपारचं भोजन पण इथेच आहे.
नाही काळ वेळ तया नाही, नाही काळ वेळ तया नाही, आपला जाईते करती सकाळ, आपला जाईते करती सकाळ, आपला जाईते करती सकाळ.
गणपतीची आरती चालू झाली इथं बघा. गंगापूरमध्ये दुपारचं जेवण करून दिंडी निघाली आता.
नामे उद्धार त्याची, नामे उद्धार त्याची,
धोंडेवाडीमध्ये दिंडी पोचली आहे बघा.
तासगावमध्ये दिंडी आली आत्ता बघा.
राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी.
तासगावमधून गोजेगावकडे दिंडी निघाली आहे. आजचा मुक्काम गोजेगाव येथे आहे. गोजेगावमध्ये दिंडीचं सहर्ष स्वागत झालेलं आहे बघा.
कृष्ण हरी, राम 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 कृष्ण.
गोजेगावच्या पंपावर केलेलं डेकोरेशन पहा.
परायण गुरुवर्य ज्ञानोबा माऊली गोजेगावकर यांच्या प्रेरणेनं आज आपल्या गोजेगाव नगरीमध्ये आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा या सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
आज गोजेगाव येथे दिंडी पोचलेली आहे. आजचा मुक्काम इथंच आहे. उद्याचा मुक्काम कोरेगाव येथे आहे. उद्या गोजेगाव ते कोरेगाव दिंडी चालणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवलं जाईल. तरी उद्याचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर थांबूया आपण इथेच आज. रामकृष्ण हरी.